बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मनसे संदर्भातली. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईमध्ये गेल्या तासाभरापासून बैठक सुरू आहे. एबीपी माझाची ही एक्सक्लुझिव्ह बातमी. मुंबईच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ही बैठक सुरू असल्याची माहिती मिळतेय. काल रात्री देखील फडणवीस आणि raj thackeray यांच्यामध्ये चर्चा झाली होती आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि raj thackeray यांच्यामध्ये चर्चा होतीये. मनसे महायुतीमध्ये सहभागी होण्याबद्दल दोघांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. तिघांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, raj thackeray यांच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची बैठक सुरू आहे. काही दिवसांपूर्वी raj thackeray आणि amit shah यांच्यामध्ये उच्चस्तरीय चर्चा झाली आणि त्यानंतर आता मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का या संदर्भातल्या सगळ्या चर्चा, सगळ्या बैठका, तो निर्णय राज्य पातळीवरती घेतला जाईल असा एक निर्णय झाला होता आणि त्यानंतर आता ही भेट घडते. ही भेट अत्यंत महत्त्वाची. raj thackeray यांनी लोकसभेच्या दोन जागांची मागणी केलेली होती. एक जागा मनसेला मिळू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. दक्षिण मुंबईमधली ती जागा आहे आणि त्या जागेवरती बाळा नांदगावकर यांचं नाव देखील चर्चेत आहे. amit shah आणि raj thackeray यांची भेट झाल्यानंतर लगोलग लगेच शिवतीर्थ या निवासस्थानी बाळा नांदगावकर आणि raj thackeray यांच्यामध्ये ही बैठक झाली आणि त्यानंतर काल रात्री देवेंद्र फडणवीस आणि raj thackeray यांच्यामध्ये चर्चा झाली असून आज पुन्हा एकदा चर्चेची फेरी आपल्याला पाहायला मिळतेय. अर्थात ही बैठक, ही भेट मनसेच्या महायुतीतल्या प्रवेशासंदर्भात जवळपास शिक्कामोर्तब करणारी ठरतीये.
नाही, raj thackeray साहेबांचा अनेक वर्षापासूनचा जर प्रवास बघितला तर हिंदुत्व टिकलं पाहिजे, हिंदुत्वाच्या विचारावर देश आणि महाराष्ट्र समोर गेला पाहिजे, या महाराष्ट्राला समृद्ध सं संपन्न करण्याकरता महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे आणि त्यांच्या ओजस्वी वाणीतनं ज्या ज्या ठिकाणी मताच्या तुष्टीकरणाचं राजकारण व्हायचं आणि अत्यंत प्रखरपणे राज ठाकरेची मांडत असल्यामुळं भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या विचारावरच त्यांचा आधारावर त्यांचा पक्ष आहे. आणि आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरेंच्या वाईट वागणुकीमुळं खरं तर उद्धवजींनी त्याला ढकललेलं आहे, राजजींना, राजसाहेबाला उद्धवजींनी ढकललेलं आहे. आणि त्यामुळं मला वाटतं देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाकरता, मोदीजींच्या गॅरंटीवर हा देश पुढे नेण्याकरता राजसाहेबांनी जर काही विचार केला तर आम्ही त्यांचं स्वागतच करू.
एक ठाकरे दूर गेल्यामुळे दुसरे ठाकरे आता भाजप जवळ करते असा आरोप देखील आता होतोय.
uddhav thackeray जोपर्यंत शांत बसणार नाही तोपर्यंत जे हम दो हमारे दो एवढंच व्यासपीठावर राहील तोपर्यंत उद्धव ठाकरे असेच बोलणार आहेत.
अ, उद्धव ठाकरेंच्या मतांना आता मोठा ब्रेक लागणार आहे राज ठाकरेंना सोबत घेतल्यामुळे. मात्र या महायुतीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, त्यानंतर मनसेचा देखील समावेश होताना पाहायला मिळणार आहे. मनसे जी मागणी करते प्रामुख्याने मुंबईमध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, त्या संदर्भात त्यांना काही जागा सोडल्या जाणार आहेत का?
असं आहे की जेव्हा महायुती होतं तेव्हा महायुतीमध्ये सर्वच घटक पक्षाचे लोक एकत्र येऊन आम्ही जे एक्कावन्न टक्केचा या ठिकाणी लढाईचा प्रयत्न करतो आहे, एक्कावन्न टक्केची प्रत्येक बूथवर प्रत्येक मतदारसंघात लढण्याचा आम्ही विचार करतो आहे, एक्कावन्न टक्के मतं घेण्याचा विचार करतो आहे. या एक्कावन्न टक्के मताकरता आणि जी जी सीट जो जिंकू शकेल, शेवटी जिंकण्याचं राजकारण करावं लागेल आणि जिंकण्याकरता ज्या महायुतीमध्ये जी जागा ज्यांना मिळेल त्यांना ती जागा द्यावी लागेल. जागा हा आग्रह नाही आहे, चिन्ह हा आग्रह नाही आहे. आमचा सर्वांचा एकत्रित मत आहे की जिंकण्याकरता जे जे काही ज्यांना ज्याला उमेदवार ज्यांच्याकडे असतील, शेवटी उमेदवार.
तर राज ठाकरे जर महायुतीसोबत आले तर त्यांचं आम्ही स्वागतच करू असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. सध्या राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जवळपास तासाभरापासून बैठक सुरू आहे. बैठकीचे अपडेट जाणून घेऊयात. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, तास होऊन गेला ही बैठक सुरू होऊन, काय घडतंय, काय अपडेट्स आहेत? वेदांत, तुझा आवाज पोहोचत नाहीये, पुन्हा एकदा तुझ्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करू. सध्या आपण अपडेट्स घेतोय. वांद्र्यामधल्या ताज लँड एंड्समध्ये सध्या ही बैठक सुरू आहे. राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बैठक सुरू असल्याची माहिती मिळते. राज ठाकरे यांनी दोन जागांचा प्रस्ताव ठेवला होता, पण एक जागा मनसेला मिळू शकते असा अंदाज सध्या वर्तवला जातोय. ती जागा दक्षिण मुंबईची असेल आणि त्या जागेवरती बाळा नांदगावकर यांचं नाव सुद्धा खूप जास्त चर्चेत आहे. अर्थात ती जागा कोणाच्या कोट्यातून राज ठाकरेंना मिळणार याची सुद्धा उत्सुकता आणि जी चर्चा आहे त्यानुसार शिंदेंच्या गटातूनच ही जागा मिळू शकते असा अंदाज आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. वेदांत, काय अपडेट्स आहेत?
<clears throat> Pragya, सव्वा अकराला ही बैठक सुरू झाली होती, ज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे हे या बैठकीसाठी आलेले आहेत. आणि ज्या प्रकारे तू म्हटलीस की शिवसेना शिंदे गटाच्या कोट्यातनं एक जागा ही raj thackeray म्हणजेच मनसेला देण्यात येईल अशा प्रकारची चर्चा आहे. आपण बघितलं दोन दिवसापूर्वी अमित शहांची राज ठाकरेंनी भेट घेतली, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांची काल रात्री भेट घेतली आणि त्यानंतर आता महायुतीमध्ये जेव्हा मनसे सारखा एक मोठा पक्ष, एक राजकीय पक्ष जेव्हा या महायुतीमध्ये येतोय तेव्हा नक्कीच पुढचा जो फॉर्म्युला असणार आहे महायुतीचा तो नेमका कशा प्रकारे असणार, कारण जागा वाटपावर महायुतीमध्ये अजूनही शिक्कामोर्तब झालेला नाहीये, अजूनही चर्चा काही जागांवर सुरू आहे आणि असं असताना मनसे या सगळ्यामध्ये आता नेमका या प्रस्ताव काय मांडतं, कारण अमित शाह यांच्या बैठकीनंतर पुढे आता ही सगळी महायुतीची चर्चा पुढे जावी यासाठी आता ही बैठक चालू आहे. साधारणपणे अजून पंधरा ते वीस मिनिटं ही बैठक चालेल अशी माहिती आहे. आता यामध्ये जी जागा आहे ती अर्थातच जी चर्चा चालू आहे त्यामध्ये दक्षिण मुंबईची जागा जी शिवसेना शिंदे गटाच्या कोट्यात आहे असं सांगितलं जातं, कारण आपण बघितलं त्या ठिकाणी विद्यमान खासदार जरी अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटात असले तरी ती शिवसेनेची जागा आहे आणि त्यामुळेच दक्षिण मुंबईची जी जागा आहे ती मनसेला दिली जाऊ शकते आणि त्या संदर्भातच आता बैठका सुरू आहेत. प्रचार नेमका कसा करायचा, कारण जर महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष जर जोडला जात असेल तर नक्कीच प्रचाराची पुढची रणनीती काय असणार आणि एकूणच जागा वाटप करत असताना मतदार आणि या सगळ्या गोष्टींचा विचार विचार सुद्धा या बैठकीमध्ये केला जाऊ शकतो आणि त्यामुळे थोड्याच वेळात ही बैठक संपेल आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महायुतीची एकूण पुढची भूमिका काय असणार, कशा प्रकारे पुढची रणनीती असणार हे आपल्याला कळेल. प्रज्ञा,
वेदांत, ज्या बैठका आपण पाहतोय, जे नेते या बैठकीमध्ये सहभागी होत आहेत त्यानुसार मनसे हा महायुतीमध्ये सहभागी होणारा पक्ष असेल हे आता जवळपास निश्चित मानलं जात आहे. पण जोवर अधिकृत घोषणा होत नाही तोवर या चर्चा अशाच सुरू राहणार. अधिकृत घोषणा कधी होऊ शकते, आज की त्यानंतर पुन्हा कधीतरी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात, नेमकं काय घडतंय?
ज्या प्रकारे आपण बघतोय, जसं तू म्हणालीस की दोन बैठका झालेल्या आहेत आणि आता ही तिसरी बैठक आहे आणि या तिसऱ्या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा होते, जे प्रस्ताव देण्यात आलेला आहे दोन्ही बाजूनी, त्या प्रस्तावावर नेमकं काय पुढे होतं या सगळ्याची माहिती तर मिळेलच. आता तू म्हणते की अधिकृत घोषणा कधी होणार, कदाचित अधिकृत घोषणेआधी आणखी एक दिल्लीतील पक्षश्रेष्ठी म्हणजे भाजपच्या पक्षश्रेष्ठींशी raj thackeray भेट घेऊ शकतात आणि त्यानंतर अधिकृत घोषणा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही महायुतीमध्ये सहभागी झाली आहे अशा प्रकारची अधिकृत घोषणा ही होऊ शकते. कारण प्रस्ताव दोन जागांचा, जी माहिती मिळते त्यामध्ये राज ठाकरेंनी दोन जागांचा प्रस्ताव अमित शहांच्या सोब सोबतच्या चर्चेमध्ये ठेवला होता आणि त्यातली एक जागा ही महायुतीमधनं raj thackeray यांना म्हणजेच मनसेला दिली जाईल असं सांगितलं गेलं होतं आणि ती जागा जी चर्चिली जाते ती म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची जागा आणि त्यामुळेच चर्चा या सगळ्यांवर होत आहेत. सोबतच रणनीती सुद्धा ठरवली जाणार, नुसती महायुतीमध्ये मनसे येऊन थांबणार नाही तर रणनीती सुद्धा ठरवली जाणार. म्हणजे अ, मतदारांची रणनीती, त्यासोबत मतदारांना आकर्षित करण्यासाठी किंवा प्रचाराची रणनीती या सगळ्यांवर सुद्धा चर्चा केली जाणार आहे. कारण महायुतीमध्ये अद्यापही जागा वाटप निश्चित झालेलं नाही आणि त्यामुळे जागा वाटप निश्चित होत असताना सुद्धा मनसेचा विचार केला जाईल आणि त्यानंतर अ- अर्थातच पाडवा मेळावा आहे, मात्र त्याआधीच या संदर्भातली अधिकृत घोषणा ही होऊ शकते.
हो
त्या संबंधीची अ, आता जी बोलणी सुरू आहे त्यानंतर कदाचित हे स्पष्ट होईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना की महायुतीतले बडे नेते, राज्यातील बडे नेते हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे महायुतीमध्ये सहभागी झाले आहे याची अधिकृत घोषणा करू शकतात.
हो
प्रज्ञा.
बरोबर आहे. मनसे अजूनही प्रवेशद्वारावर उभी आहे, प्रवेश अधिकृतरित्या अजूनही झालेला नाहीये आणि त्याच्यामुळेच सध्या जागा वाटपाचा पेचही लवकर सुटत नाहीये असं म्हटलं जात आहे. वेदांत, अपडेट जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.